इथं मी अद्रक, मिरची, लसूणची पेस्ट लावून ह्याला थोडासा कलर लावून घेतलेला आहे. चिकन सिक्स्टी फाय बनवायला लागल्या. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी हे गोल्डन क्राऊनवालं ना, गोल्डन क्राऊनवालं मी याचं हे घालायला लागले, काय कॉर्न स्टार्च. हे बघा, ह्याच्यामध्ये मी आता मिक्स करते. एक चम्मच भरून घेतले आहे का, असं मस्त मिक्स करून घेऊया. मिक्स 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 असं हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
म्हणजे कुठलं असतं रे?
आता आपण थोडं थोडं करून तेलामध्ये असं मस्त हे बघा, असं आता एक साईडला भाजलं तर दुसऱ्या साईडला भाजलं, पलटून घेऊया छान असं. हे बघा, असं मस्त नाही हे सिक्स्टी फाईव्ह तळ तळून झालेलं आहे. आता ह्याला मी ताटामध्ये काढते. बघा, छान तळलेलं आहे. हे बघा, सगळे सुके सुके पण झालेले आहेत असे, पण थोडं आणि जरा भाजू दे म्हणून मी ठेवले. छान सिक्स्टी फाय तळलेलं आहे. या खायला सगळेजण गरमागरम सिक्स्टी फाय. तुम्ही काय म्हणताय चिकन सिक्स्टी फाईव्ह? माझे पोरं म्हणतात सिक्स्टी फाईव्ह, त्यामुळे मी पण तसंच बोलते सिक्स्टी फाईव्ह. मस्त असे तेलामध्ये फ्राय व्हायला लागले. हे बघा, तळलेलं. आता मी तर कांदा आणि हे काकडी चिरून ठेवलेले आहे ताटात. आता मी थोडं हे करून नितळून घेते तेलातलं. असं थोडं नितळलं की मस्त असं सिक्स्टी फाय. हे बघा, दिसायला तर कसलं भारी रंग आला आहे, वास पण. हे बघा, सिक्स्टी फाय तळून झाले. एवढा कांदा आणि मी मला काकडी आवडते त्यासोबत म्हणून मी काकडी पण चिरली. हे बघा, असं कोथिंबीरीनं ना छान असं हे केलं. अजून थोडं तळायचं राहिलं, ते तळून घेणार आहे. हे बघा, मस्त असं सिक्स्टी फाय गरमागरम चिकन सिक्स्टी फाय तयार आहे. या खायला. बाय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की.